तर पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये निधी वाटपावरून सुप्रिया सुळे आणि आमदार सुनील शेळके यांच्यात खडाजंगी झाली आहे. निधी फक्त मावळला देणार का, आम्हाला न्याय मिळणार नाही का, असा सवाल करत सुप्रिया सुळेंनी संताप व्यक्त केला. त्यावरून सुनील शेळके आणि सुप्रिया सुळेंमध्ये खडाजंगी झाली.
आजपर्यंत मी इथं अनेक वर्ष पालकमंत्री म्हणून काम करत असताना खरा प्रोटोकॉल आपल्याला पण पाहिजे असेल तर शासकीय GR आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीवर कोणी आहे, कोण विशेष निमंत्रित असतं, कोण सदस्य असतं, कुणाला काय राईट आहे, त्याच्यात खरा राईट आहे हा जिल्हा परिषद DPDCच्या
सदस्य.
ह्याला आहे, अध्यक्षाला आहे, त्याच्यानंतर सहअध्यक्षाला आहे आणि सदस्यांना आहे. आता आमच्याकडं स्थानिक स्वराज्य संस्था न झाल्यामुळं खरा अध्यक्षाच्या नंतर मोठा अधिकार असतो तो जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला असतो. त्यांनी रस्त्याची लिस्ट करायची आणि ती आम्हाला पाठवायची आणि आम्ही मंजूर करायची, अशा त्याच्यामध्ये गोष्टी असतात. त्या पण लक्षात आणून दिल्या, कारण बऱ्याच जणांना ह्याच्या आधी माहितीच नव्हतं की बाबा नक्की काय कुणाला अधिकार आहे.
तेच झालंय. त्याच्यामुळे ते बोलल्यानंतर तुम्ही प्रोटोकॉल सांगितल्यामुळे असं चित्र निर्माण झालं की त्यांनी बोलू नये म्हणून म्हणजे.
एक मिनिट, बोलू नये तर अरे बाबा, जे सदस्य आहेत ज्यांना बोलण्याचा अधिकार आहे त्यांना सेकंड लाईनला आम्ही बसवतो आणि फर्स्ट लाईनला सगळे खासदार आमदार असतात. बोलू नये म्हणून 2 तास तर मीटिंग त्यांनीच चालवली. मी फक्त